काही गावातून घेऊन ये काही मग चालतील. उमरा तुझा थोडा रे उमरा तुझा,
उमरा तुझा खोड रे उमरा तुझा खोड,
तुझा थोडा रे उमरा तुझा,
उमरा तुझा खोड रे उमरा तुझा खोड.
स्वामी वेरुळाचा बांधला गड रे बाबा
बांधला गड स्वामी डोंगरावर बांधला गड रे बाबा बांधला गड.
स्वामी डोंगरावर बांधला गड रे बाबा बांधला गड.
स्वामी डोंगरावर बांधला गड रे बाबा. जना स्वामी गावगावी काढली दिंडी रे बाबा काढली दिंडी ना.
तुझी काडी रे उमरा तुझी काडी,
उमरा तुझी काडी रे उमरा तुझी काडी ना.
तुझी काडी रे उमरा तुझी काडी,
उमरा तुझी काडी रे उमरा तुझी काडी.
स्वामी वेरुळात बांधली माडी रे बाबा बांधली माडी.
जना स्वामी वेरुळा केला काला रे बाबा केला काला.
शांतिगिरी बाबा वेरुळा केला काला रे बाबा केला काला.
शांतिगिरी बाबा वेरुळा केला काला रे बाबा केला काला.
तुझा शेंडा रे उमरा तुझा शेंडा,
उमरा तुझा शेंडा रे उमरा तुझा शेंडा,
तुझा शेंडा रे उमरा. गावगावी लावला झेंडा रे बाबा लावला झेंडा.
जना स्वामी गावगावी लावला झेंडा रे बाबा
लावला झेंडा रे बाबा लावला झेंडा.
शांतिगिरी बाबा गावगावी लावला झेंडा रे बाबा लावला झेंडा.
कोणी जेजूरला या कोणी पाळी.
गटच म्हणजे फिरवलं.
या बाई मल्हारी देवाला गेली.
काका थोडे अंग्या काका अंग्या थोडं
आंघोळ घाला गे, आंघोळ घाला ना. या बाई मल्हारी देवाला गेली.
आवरा आवरा बाद झालं. आजी डोकं सोडा.
उठणे लावा गे, उठणे लावा ना. आजीबाई भंडाराची वाटी गेली.
कशान भरल्या गोण्या राजा कशान हे अरे कशान भरल्या राजा पांडुरंग भरल्या गोण्या भरल्या कशान गोण्यावर राजा भरल्या कशान गोण्या हे नारळ भरल्या गोण्यावर राजा नारळ भरल्या गोण्या नारळ भरल्या आणि हे मालुकडे खंडेराव मला आनंद मोठा मालुकडे खंडेराव मला आनंद मोठा. हे फोडाव फोडाव माय याले नारळ वटाव फोडाव फोडाव माय याले नारळ वटा. ए फोडाव फोडाव माय याले नारळ वटाव फोडाव फोडाव माय याले नारळ वटा. याच्या डोईला पेटाव पाले विना देव याच्या डोईला पेटा. ए दोरी देव याला डोईला पेटाव पाले विना देव याला डोईला पेटा. ए देव मला खंडेराव मला आनंद मोठा देव मला खंडेराव मला आनंद मोठा.
तर आत्ता आमचे भांडे घसणं झाले आणि हे बघा आत्ता मी आले इकडे हे आवरायला. तर खूप असा पसारा झाला आहे. हे बघा घरात सुद्धा किती पसारा झाला. तर आत्ता हे घर झाडून घेते पहिले मी.
मग ती काल मिरची दळली ना.
गॅस सुटला. बघा इतक्या वेळ किती पसार वाटत होता, आता किती भारी दिसायला लागलं.
मोरी काल काय?
मगाच एवढा पसारा दाखवला होता मी, आता पसारा आवरला हे दाखवू राहिले.
बरं.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलोय सकाळी झोपूळवरून आणि जसं आलं तशी मी झोपेलच होते. आत्ता आवरलंय आणि देवरगावला चाललोय दाजींना भेटायला. हां, तर त्यांना आहे ना त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यांना भेटायला जायचं आहे. तर चला, म्हणजे तिकडं जेवण पण तिकडंच करणार आहे आणि भेटून येऊ म्हटलं. प थोडे म्हणजे जास्त वेळाने थोड्या वेळात जायचं आहे. आणि रात्रीच्या जागरणामुळे ना घसा बसला आहे माझा. तर आत्ता आलो आहे आणि स्वयंपाक म्हणजे करू राहिली ही. तर वांग्याची ब काय काय स्वयंपाक करू राहिली?
वांग्याची भाजी, मसाले भात आणि पोळ्या.
हां, तर मस्त अशी वांग्याची भाजी, मसाले भात आणि पोळ्या करू राहिली. आत्ताच आलो आम्ही. हे बघा श्रेयश हसतो. हास भाऊ, हस, हसून दाखव. हां हां
बाबा जय हरी, जय हरी, राम राम.
नाही
काय करायचंय?
काय काय पेस्ट?
कांदा लसूण ए कांदा टोमॅटो आलं आणि दोन तीन काजू टाकतील त्याच्यात.
हा ग बाई, बाबाला बोलून आण जा, बाबाला बोलू ना. थोडी ग्रेव्ही लाईट आलो भारी दिसत बघ. चार्जिंग करायचं मला.
रात्री तिच्या नंदाची कार्यक्रम होता, तर बघा तिचा चेहरा कसा सुरकटलेला आहे जागरणाने.
झोपच नाही झाली मित्रांनो माझी, त्याच्यामुळं मग.
हा पा पिल्लू, ऐ हाय इकडं.
हाय कर, हाय.
खाली बस बिट्टू.
बेटूला सारखं जाहीर करतो श्री.
तर तो तिखट थोडा जास्त, त्याच्यामुळं थोडाच टाकणार, कारण की लहान पोरं पण आहे जेवायला. एक चमचा थोडंसं टाकते फक्त वरती. आणि हळद हळद थोडीशी गा घरची लाल मिरची आणि कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडं, तो थोडासा चमचाच मोठा घेते.
राम राम.
राम राम.
ड्रामा पण रे.
धर धर बा. काय ती खुशीला हा दादाला आहे.
कोणता हात फ्रॅक्चर झाला होता तुमचा? दाखवा.
बेल्ट काढीली मी.
हा का? कस काय झालं होतं?
टायर फुटलं होतं.
टायर फुटलं होतं मग?
टायर फुटलं मग काय आता झटका बसला स्टेअरिंगचा.
हा का?
हम्म.
तर त्या हाताला कुठं हे झाला होता? हा, तर आता ब हा, तर आता बरा आहे थोडासा हात.
जळगाव नेवरगाव.
आता इथे चालू आहे हिचा स्वयंपाक.
दर्जाच्या.
तर इथे ना आता पूर्ण स्वयंपाक जो आहे तो तयार आहे. तर हे बघा, इथे ना कोबीचे भजे काढू राहिली. हे बघा, इथं वांग्याची भाजी गरम करू राहिली आणि इथे आपला मसाला भात पण तयार आहे. तर आता या ताटात आहे ना उपराला काढून देते मी नैवेद्य दाखवायला आणि मग म्हणजे मग जेवायला.
एका ताटात भजी. ओ ओ.
<laughs>